शेतकरी, कामगार, महिला, तरुण, युवा, त्यांचा रोजगार असेल, स्वयंरोजगार असेल, ज्येष्ठांना सवलती असतील, प्रत्येक सेक्टरला आम्ही टच केलेलं आहे. आणि सगळ्यात जास्त म्हणजे आम्ही उद्योगांना देखील चालना दिली आणि इन्फ्रा प्रकल्प जे आहेत त्याला मोठ्या प्रमाणावर चालना दिली. जसं अटल सेतू आपण पाहिला, गेम चेंजर प्रकल्प आहे. नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग बाळासाहेबांच्या नावाचा तो एक गेम चेंजर प्रकल्प आहे. कोस्टल मुंबईतला एक ओपन केला आपण, दुसरा आता ओपन करतो आहे. शेतकऱ्यांसाठी जलयुक्त शिवार योजना, दुष्काळग्रस्त भागात पाणी वळवण्याची योजना, या सगळ्या योजना आम्ही पुन्हा सुरू केल्या. या कामावर आमचा विकासाचा अजेंडा आहे आणि 10 वर्षात मोदीजींनी केलेलं देशातलं काम हे पण समोर आहे. 50-60 वर्ष काँग्रेसनी जे करायला पाहिजे होतं त्याच्यात ते अपयशी ठरले आणि 10 वर्षात मोदीजींनी करून दाखवलं. या सर्व कामाची पोचपावती या निवडणुकीमध्ये मतदार दिल्याशिवाय राहणार नाही.